देखील गिरीश महाजन काल तिथे गेले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही अकार्यक्षम आहेत, त्यांनी हिमालयात जायला पाहिजे, राजीनामा द्यावा त्यांनी आणि पुढचा मुख्यमंत्री गिरीश महाजनांना करावा.
सुषमा अंधारे त्यांच्याबद्दल मी काय बोलू? आणि स्त्री हक्क आणि स्त्रियांच्या विषय आणि बीड आणखी हिंगणघाट त्या ठिकाणची जरा माहिती काढा. राजकारणात येण्या अगोदर काय प्रकार झालेले आहेत, कसे झालेले आहेत, कशा पद्धतीने झालेले आहेत. त्यामुळे आता काय त्यांना संधी पाहिजे असते. संजय राऊत त्यांना जो काय त्रास देतात पक्षामध्ये, त्यामुळे संजय राऊत बोलले की त्यांना बोलावं लागतं. दोघांमध्ये स्पर्धा सुरू आहे, कोण uddhav thackeray यांच्या जवळचा आहे, मी का सुषमा अंधारे, संजय राऊत का सुषमा अंधारे, ही ती स्पर्धा सुरू आहे आणि त्या स्पर्धेतून सुषमा अंधारे बोलताय, बडबडताय. त्याच्यामुळे तिकडे लक्ष देण्याची मला काही गरज वाटत नाही.
तुमच्या पक्षाचा एक पदाधिकारी तिथला म्हणतो, पत्रकाराला म्हणतो की तुझ्यावरती बलात्कार झाला, अशा पद्धतीने तू वार्तांकन करतेस.
महिला पत्रकारावर
तुमच्या पक्षाचा पदाधिकारी, तुम्ही समर्थन करता त्याच्या विधानाचं या?
अशा बघा, कुणीही अशा कृत्याचा समर्थन करणार नाही. जर तशा पद्धतीने बोललं गेलं असेल, मी आज दिल्लीत आहे, मला त्याची कल्पना नाही, मी पण न्यूजमध्ये पाहिलेल्या तशा पद्धतीने जर तो बोलला गेला असेल तर त्याच्यावरती कारवाई होईल.
काल uddhav thackeray.